मकरंद गिरी. सध्या आपल्या देशाचे पंतप्रधान युक्रेनच्या दौऱ्यावर गेलेले आहेत. युरोपमधल्या पोलंड या देशाचा त्यांनी नुकताच दौरा संपविला आहे आणि ते युक्रेनच्या दिशेने निघालेत. युक्रेनला भेटायला जाणाऱ्या नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या अगोदर तुम्हाला आंतरराष्ट्रीय संबंधातले दोन सिद्धांत सांगणं गरजेचं आहे की जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये येईल की नरेंद्र मोदींनी आज हे जे पाऊल उचललेलं आहे या पाठीमागची भूमिका काय आहे. कारण मागच्या महिन्यामध्ये नरेंद्र मोदी रशियाच्या दौऱ्यावरती होते. रशिया हा कम्युनिस्ट विचाराचा किंवा साम्यवादी विचाराचा डाव्यांचा असलेला देश, ज्या डाव्यांच्या विचाराला इथले उजवे विचारसरणी म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक पुरस्कृत भारतीय जनता पक्षाचं गेले दहा वर्ष यशस्वी कारकीर्द केल्यानंतर आता तिसरी टर्म नरेंद्र मोदी पूर्ण करत आहेत. रशियाने त्यांचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार ज्यावेळेला मोदींना दिला त्यावेळेला भारतामध्ये चर्चा होऊ लागली होती की कम्युनिस्ट राष्ट्रांनी दिलेला एका आर एस एस विचाराचा प्रचारक असलेल्या भारतीय जनता पक्षाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान म्हणून रशियात गेले आणि रशियाचा त्यांनी तो सन्मान स्वीकारला. पण रशिया त्याच वेळेला युक्रेनसोबत युद्ध करत आहे आणि रशियाच्या शस्त्रास्त्राच्या किंवा रशियाच्या हल्ल्यामध्ये युक्रेनमधले निष्पाप मुलं, तिथले नागरिक मारले जात आहेत. परंतु त्याच्यानंतरची आलेली एक मुलाखत लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण सध्या अमेरिकेमध्ये तिथली अध्यक्षीय निवडणूक सुरू आहे. मागच्याच आठवड्यामध्ये एलॉन मस्क नावाच्या एका श्रीमंत व्यक्तीनं डोलान डोनाल्ड ट्रम्प या माजी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची आणि उद्याला होऊ घातलेल्या निवडणुकीमधल्या उमेदवाराची एक मुलाखत घेतली होती. ती मुलाखत ऐकली, मागच्या महिन्यातला रशिया दौरा डोळ्यापुढे आणला आणि आंतरराष्ट्रीय संबंधातले अभ्यासक असलेल्या मॉर्गेन्थॉ यांचा वास्तववादी सिद्धांत जर तुम्ही डोळ्यासमोर आणला तर तुमच्या लक्षात येईल की भारताच्या हिताचं आणि भारताला सक्षम करणारे धोरणं किंवा परराष्ट्र धोरण हे नरेंद्र मोदी राबवत आहेत. कारण युक्रेनच्या भेटीला गेल्यानंतर रशिया काय म्हणणार आहे किंवा रशियामध्ये जेव्हा मोदी होते त्यावेळेला युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षांनी ट्विट केलेलं होतं की मोदी त्यांच्या हातानं पुरस्कार घेतात ज्यांचे हात इथल्या निष्पाप लेकरांना आणि इथल्या नागरिकांना मारलेल्या रक्ताने मळालेले भरलेले आहेत. परंतु त्याच वेळेला रशियाला जवळीकता केल्यानंतर भारताचा आर्थिकदृष्ट्या किती फायदा झालेला आहे हे जर गणित तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की भारताचे परराष्ट्र धोरण हे आता खऱ्या अर्थानं सक्षम आहे. नरेंद्र मोदी तिथपर्यंत जाऊन युक्रेनला गेल्यानंतर रशिया काय प्रतिक्रिया देणार हे जर तुम्ही बघितलात तर तुमच्या लक्षात येईल की नरेंद्र मोदी रशिया काय म्हणतो आहे किंवा रशिया चीनच्या किती जवळ जातोय हे बघितल्यानंतर आता भारताला अमेरिकेशिवाय पर्याय नाही हा सुद्धा संदेश त्यातून देण्यात यशस्वी होतात का हे आपल्याला बघावं लागणार आहे. कारण अमेरिकेमध्ये येणाऱ्या नोव्हेंबरमध्ये तिथला राष्ट्राध्यक्ष निश्चित होणार आहे. तिथली निवडणूक जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत तिथल्या देशातले धोरणं अजून जगाला समजणार नाही. कारण युक्रेन गेले दोन तीन वर्ष झालं कुणाच्या निधीवर रशियासोबत लढतोय हे जगाला माहिती आहे, कारण युक्रेनला सगळी मदत अमेरिकेकडून दिली जाते. परंतु जेव्हा युनोमध्ये असा ठराव आला होता की रशिया जे काही करत आहे ते रशियाचं चुकीचं आहे, त्यावेळेला त्या ठरावाच्या बाजूनं भारतांनी युनोला मदत केली का, तर भारत तटस्थ राहिला. मग ह्या सगळ्या प्रक्रियेतून एक लक्षात येतं की चीनकडे झुकणाऱ्या रशियाला भारत असं दाखवून देऊ शकतो की आम्ही आमचे निर्णय घ्यायला स्वतंत्र आहोत. म्हणजे परराष्ट्र धोरणातला, आंतरराष्ट्रीय संबंधातला, मॉर्गेन्थोच्या सिद्धांतातला एक मूलभूत अंग किंवा आधारतत्व असा आहे की तुमच्याकडं सामर्थ्य, नैतिकता, राष्ट्रीय हित या गोष्टीला तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे. मला असं वाटतं युक्रेन दौऱ्यावरनं की नरेंद्र मोदी नक्कीच त्या दिशेनं भारताच्या राष्ट्रीय हिताला डोळ्याच्या समोर ठेवत आहेत. पण आपण हीही बाजू बघितली पाहिजे, कारण रशियाच्या दौऱ्यावर असलेल्या नरेंद्र मोदींनी रशियाला सांगून तिथलं युद्ध थांबलं का? मग आज युक्रेन दौऱ्यावर गेल्यानंतर युद्ध थांबणार आहे असं जर कुणाला वाटत असेल तर मी असं म्हणेल की त्याच्या बियॉन्ड आपल्याला बघता आलं पाहिजे. कारण युद्ध कुठं सुरू आहे? युद्ध युरोपच्या भूमिकेवर सुरू आहे. त्याच्यामध्ये आशियामधले जे काही दोन बलदंड राष्ट्र आहेत, चीन आणि भारत, त्यामधला भारताचे नरेंद्र मोदी मागच्या महिन्यामध्ये रशियामध्ये जातात. रशियाचा सर्वोच्च नागरिक पुरस्काराचा सन्मान यांना भेटतो. आता पोलंडच्या दौऱ्यावरून युक्रेनमध्ये जातात. युक्रेनला मदत करणाऱ्या अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक सुरू आहे. हे सगळं चक्र बघितल्यानंतर सध्या फक्त स्थिरता भारत या देशामध्ये आहे. त्यामुळं भारताचे आर्थिक, सामरिक, परराष्ट्र धोरण या सगळ्या पातळीवर आताचं केंद्र सरकार गांभीर्यानं काम करत आहेत. बघू नेमकं युक्रेनच्या दौऱ्यावरनं भारत म्हणून भारताला काय मिळू शकतं किंवा आपल्या जी इच्छा आहेत युनोमध्ये आपल्याला कायमस्वरूपी सदस्यत्व भेटणं किंवा ओटोचा अधिकार वापरता येणं हेही आपले प्रयत्न आहेत, ते मिळतात का हे बघावं लागेल. कारण आज जगाच्या पातळीवर अमेरिका आणि रशिया या दोन देशाच्या हितसंबंधासाठी त्यांनी अनेक देशामध्ये युद्ध लादलेले आहेत. मग ते कोरिया असेल, व्हिएतनाम असेल, आताचं युक्रेन असेल, ह्या सगळ्या परिघावर भारत खरंच स्वतंत्र भूमिका घेऊन आपल्या भूमिकेवर ठाम राहू शकतंय का हे सुद्धा जग आज भारताकडे बघणार आहे. आणि त्याचबरोबर चीनसुद्धा इकडं बघणार आहे. कारण चीनला असं वाटत होतं बांगलादेशामध्ये ज्या वेळेला तिथला उठाव झाला, भारत त्या बाबतीत काय भूमिका घेणार आहे, कारण भारत हा प्रचंड सक्षम आहे आणि या सगळ्या गोष्टीवर तो लक्ष ठेवून आहे. एवढंच मात्र भारत म्हणून भारताची भूमिका सध्या दिसत आहे. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला लाईक, सबस्क्राईब करा. ए जमला का डॉक्टर?
काय?